नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र शासनामार्फत वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या फीस सवलती किंवा ज्याला आपण स्कॉलरशिप म्हणतो किंवा शिष्यवृत्ती म्हणतो त्या दिल्या जातात. याच्यामध्ये विशेषतः विद्यार्थ्यांना ट्युशन फीस, एक्झाम फीस, त्याचबरोबर वसतिगृह निर्वाह भत्ता ज्याला आपण हॉस्टेलची फीस थोडक्यात म्हणू शकतो. विद्यार्थ्यांना ट्युशन फीस आणि एक्झाम फीस संदर्भातल्या स्कॉलरशिपबद्दल बरीचशी माहिती असते, परंतु महाराष्ट्र शासनामार्फत हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना काही स्कॉलरशिप दिली जाते त्याविषयी विद्यार्थ्यांना अधिक माहिती नसते किंवा त्या संदर्भात कोणकोणते डॉक्युमेंट्स विद्यार्थ्यांना प्रिपेअर करावे लागतात याविषयी विद्यार्थ्यांना माहिती त्या ठिकाणी नसते. NEET UG 2025ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जर हॉस्टेलच्या स्कॉलरशिपचं बेनिफिट घ्यायचं असेल किंवा जो काही शासन निर्वाह भत्ता देतो तो कशा प्रकारे देतो किंवा ती रक्कम मिळवायची असेल तर विद्यार्थ्यांना आतापासूनच कोणकोणत्या डॉक्युमेंटची तयारी करावी लागणार आहे याविषयी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कोणते विद्यार्थी नेमके पात्र आहेत, त्याचबरोबर कोणत्या विद्यार्थ्यांना किती रक्कम या ठिकाणी मिळते आणि कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे याविषयी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आज या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत महाराष्ट्र शासनामार्फत जी काही योजना राबवली जाते, योजनेचं नाव आहे डॉक्टर Punjabrao deshmukh vastigruh निर्वाह भत्ता योजना. म्हणजे जे विद्यार्थी ॲडमिशन झाल्यानंतर हॉस्टेलमध्ये राहणार आहेत अशा विद्यार्थ्यांचा आर्थिक ताण कमी व्हावा किंवा त्यांच्या कुटुंबाचा आर्थिक ताण कमी व्हावा, त्यामुळे हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा हॉस्टेलसाठी सुद्धा काही रक्कम महाराष्ट्र शासनामार्फत विद्यार्थ्यांना दिली जाते. याच्यामध्ये कोणकोणते विद्यार्थी पात्र आहेत तर महाराष्ट्र राज्यातील असे सगळे विद्यार्थी ज्यांचे वडील अल्पभूधारक शेतकरी आहेत, म्हणजेच महाराष्ट्र शासनाचा अल्पभूधारक शेतकरी असण्याचा जो काही क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये जर तुमचे वडील बसत असतील तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. त्याचबरोबर असे विद्यार्थी ज्यांचे पालक नोंदणीकृत मजूर आहेत, महाराष्ट्र शासनाकडे नोंदणीकृत मजूर आहेत, अशा पालकांच्या पाल्यांसाठी या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्या ठिकाणी विद्यार्थी अर्ज भरू शकतात. तर ह्या दोन कंडिशन पूर्ण करणारे सर्व विद्यार्थी या योजनेसाठी पात्र आहेत. त्याच्यामध्ये आणखी एक क्रायटेरिया जोडण्यात आलेला आहे. EWSचे विद्यार्थी ज्यांचे कुटुंबाचे उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे किंवा 1 लाखापर्यंत आहे असे सुद्धा विद्यार्थी याचं बेनिफिट घेऊ शकतात, ते विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे विद्यार्थ्याच्या पालकाचं इन्कम सर्टिफिकेट. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्याचे पालक अल्पभूधारक शेतकरी आहेत किंवा नोंदणीकृत मजूर आहेत तर अशा विद्यार्थ्याच्या पालकांना तहसील कार्यालयामधून त्या संबंधीचा जो काही दाखला आहे, म्हणजेच नोंदणीकृत मजूर असतील तर त्याचा दाखला किंवा अल्पभूधारक शेतकरी असतील तर त्याचा दाखला विद्यार्थ्यांना ॲडमिशन झाल्यानंतर जो काही स्कॉलरशिप फॉर्म भराल या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागतो. आता ह्या योजनेद्वारे विद्यार्थ्यांना किती रक्कम शासनामार्फत वर्षाला दिली जाते तर 3 भाग केलेले आहेत, म्हणजे सिटीचे 3 भाग केलेले आहेत. मोठी शहरं ज्याच्यामध्ये जर विद्यार्थ्याचं ॲडमिशन झालेलं आहे, या ठिकाणी उदाहरणादाखल मुंबई शहर आहे, मुंबई उपनगर आहे, नवी मुंबई आहे, ठाणे आहे, पुणे आहे, पिंपरी चिंचवड आहे, नागपूर आहे, अशा प्रकारच्या मोठ्या शहरामध्ये तुमचं ॲडमिशन झालं असेल आणि तुम्ही हॉस्टेलला राहत असाल तर त्या ठिकाणी वार्षिक तुम्हाला 60,000पर्यंतचा भत्ता शासनामार्फत मिळू शकतो. दुसऱ्या बाजूला आहे थोडेसे निम्न शहरी भाग आपण ज्याला म्हणतो, म्हणजे थोडीशी मोठी शहरं, त्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन झालं असेल तर वर्षाला 51,000 रुपये तुम्ही या योजनेद्वारे मिळवू शकता शासनाकडनं. त्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन झालं असेल, कुठल्याही कोर्सला असेल, MBBS असेल, BAMS असेल, BHMS असेल, BUMS असेल, अगदी फिजिओथेरपीपर्यंत असेल, कुठल्याही मेडिकल फील्डमध्ये तुमचं ॲडमिशन झालं असेल आणि जिल्ह्याच्या ठिकाणी तुमचं कॉलेज असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही हॉस्टेलला राहणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला 43,000पर्यंतची मदत शासनाद्वारे मिळवू शकता. त्याचबरोबर तालुक्याच्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन झालेलं असेल, म्हणजे तुमचं कॉलेज एखाद्या तालुका प्लेसला किंवा ग्रामीण भागामध्ये असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही हॉस्टेलला राहत असाल तर त्या ठिकाणी जवळपास 38,000पर्यंतची मदत तुम्ही शासनाद्वारे मिळवू शकता. हे संपूर्ण फॉर्म विद्यार्थ्याचं ॲडमिशन झाल्यानंतर 2-3 महिन्यानंतर विद्यार्थी स्कॉलरशिपचा फॉर्म भरत असतात महाडीबीटीच्या वेबसाईटवर, त्याच वेबसाईटवरून ह्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. याच्यासाठी महत्त्वाचे कोणते डॉक्युमेंट्स आहेत, योजना कशा प्रकारे आहे, शासनाचा GR या संदर्भातला काय आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे याची डिटेल माहिती आम्ही आमच्या वेबसाईटवर दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी आणि पालक या योजनेविषयी अधिक माहिती घेऊ शकतात. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.